बारामती विधानसभा रणसंग्राम आज विजयाचा जल्लोष करण्यात आला आहे. बारामती तालुक्यात ajit pawar यांचा विजय झाला आहे. राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार ajit pawar यांचे एक लाख सोळा हजार एकशे ब्याऐंशी मतांनी विजय झालेला आहे. या विजयाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी वडगाव निंबाळकरमध्ये कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करण्यात आला. फटाके तसेच गुलालाची उधळण करत या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यात आला. वडगाव निंबाळकर येथील महिलांनी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिला लाडक्या बहीण योजनेचा सन्मान करताना एक पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी लाडक्या बहिणी योजनेचा सन्मान झाला किंवा लाडक्या बहिणींनी या ठिकाणी मोठ्या जल्लोष व आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी वडगाव निंबाळकरमध्ये आनंदाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळत आहे.